आणि आम्ही कॅनडामध्ये गणेशोत्सव कसा साजरा करतोय हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत थोडक्यात. वेदिका काय करतेस हे?
पावलं काढते देवाची.
देवाची पावलं. हो, आणि हे बघताय सगळी तयारी तर केलेली आहे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
ओम गणपते नमः. ओम महागणपते नमः. ओम महागणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री गळा लावण्य मस्तकी माळा तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा.
ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. आता आपला थोड्या वेळापूर्वी पूजा झाली छानपैकी आणि नंतर वेदिका जी कामाला लागलेली आहे. <laughs> वेदिका बिझी आहे थोडीशी, तर जरा काय करते दाखवतो. काय वेदिका काय करतेस? थांबा दोन मिनिटं. हा,
मोदकाचं सारण बनवते.
मोदकाचं शा सारण बनवतेस. हो, आमच्याकडे उकडीचे मोदक बनवतात. सो आपले उकडीचे मोदक बघा मंडळी तयार झालेले आहेत. आणि लक्षला वेदी वेदिकाने लक्षला शिकवलं.
लक्ष पण करताय आता.
येस येस लक्ष, गुड लक्ष.
तोच म्हणाला स्वतःहून आणि म्हणाला मी करतो.
हो, स्वतःहून म्हणाला ना. वा लक्ष, वा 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 वा. हे बघा लक्ष करतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Vinod Traveller. सो मंडळी, आज आहे शनिवार आणि आज आहे गणपतीचा दिवस. मंडळी येस, आज आहे गणेश चतुर्थी आणि आम्ही कॅनडामध्ये गणेश चतुर्थी साजरी करतोय. तुम्ही मागे बघताय आपण छानपैकी आरास केलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही हे सगळं गणपतीचं साहित्य कसं आणलं, कुठून आणलं आणि कॅनडामध्ये हे मिळतं की नाही हे सगळं सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तो सो तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा मंडळी. आणि हा सुद्धा व्हिडिओ बघा, आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आणलेली आहे आणि आता आपण ती इथे त्याची स्थापना करणार आहोत आणि गणपतीची पूजा करणार आहोत. आणि आम्ही कॅनडामध्ये गणेशोत्सव कसा साजरा करतोय हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत थोडक्यात. सो लक्ष उठलेला आहे, लक्षसुद्धा मदत करतोय मला आणि वेदिकाला. वेदिका वेदिका सध्या इकडे <laughs> दोन मिनिटे, वेदिक वेदिका सध्या बिझी आहे. सो गणपती आम्ही कॅनडाला पहिल्यांदा गणपती आणलेला आहे.
गणपती आणतो.
सो जरा असं टेन्स आहोत आम्ही, <laughs> सगळं नीट होऊ दे म्हणून. सो बाप्पा आहे, बाप्पा तर सगळं नीट करेलच. सो मंडळी कशी आम्ही पूजा करतोय नक्की बघा. आणि आम्ही हे गणपती आपण पुण्याला तर आणायचोच, पण आता पुण्याला आई बाबांना थोडंसं होत नाही तेवढं आणायला. सो बोललो की ठीक आहे, इथे गणपती आणतात तर इथे आम्ही आणतो. आमच्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो. सो हा दीड दिवसाचा गणपती असेल आहे. सो बघूया कसा आपण साजरा करतोय गणपती आणि कसं पुढे जाते. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वेदिका काय करतेस हे?
पावलं काढते देवाची.
देवाची पावलं. हो, वेदिकाने देवाची पावलं काढलेली आहेत. इथे काल आपण गणपती ठेवला होता आणि आता इथून आपल्या देवाऱ्याच्या इथून गणपती आपल्या इथे स्थानापन्न होईल. सो वेदिका देव हे अशी पावलं काढते. हे बघा आस्था, येस, सकाळी उठलेली आस्था. वा वा वा, लक्ष्मण तयार झालेला आहे. चला गणपती साजरा करूया आपण. आणि हे बघताय सगळी तयारी तर केलेली आहे, फळं आणलेली आहेत, आपल्याला फुलं पण मिळालेली आहेत आणि आपले जो विडा ठेवतो ते पानं खायची पानं मिळालेली आहेत. आम्हाला हा लोटस म्हणजेच आपला कमळ मिळालेला आहे. केवडा लागतो आपल्याला, सो देवाचा केवडासुद्धा आणलेला आहे. बेलपत्र, त्याच्यानंतर दुर्वा, हे आपल्या पूजेचं साहित्य सगळं हे पण सगळं मिळालेलं आहे इथे. आणि सगळे भांडी तयार आहेत मस्तपैकी.
पाय द्यायला.
आणि आता फुलं बिलं सगळे आरास करून आम्ही गणप गणेश गणपतीच्या पूजेला सुरुवात करणार आहोत मंडळी. आम्ही सगळे कुटुंब मिळून तुझी आज प्राणप्रतिष्ठा आम्ही आमच्या घरी म्हणजे कॅनडामध्ये इथे करत आहोत. सुख समृद्धी लाभू दे सगळ्यांना आणि आमच्याकडून काय चूक झाली असेल तर माफ कर देवा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, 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 मोरया.
श्री महागणपते नमः. ओम गणपते नमः.
मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा,
लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी पडलो जन्म देवारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी
मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आता आपला थोड्या वेळापूर्वी पूजा झाली छानपैकी आणि नंतर वेदिका जी कामाला लागलेली आहे. <laughs> वेदिका बिझी आहे थोडीशी, तर जरा काय करते दाखवतो. काय वेदिका काय करतेस? थांबा दोन मिनिटं.
मोदकाचं सारण बनवते.
मोदकाचं शा सारण बनवतेस. हो, आमच्याकडे उकडीचे मोदक बनवतात. सो वेदिका आता मोदकाचं सारण बनवते. तुला हे कुठं मिळालं वेदिका, श्रेडेड कोकोनट काय?
हे हे असं पॅकेट मिळतं इथे, कोकोनट श्रेडेड आहे, ओला नारळ असतो.
ओके, ओके, म्हणजे हे ओल्या नारळाचं असतं का?
हा, ओला नारळाचा असा हे असं असं पीस असतो हा.
हो का?
हा,
ओके ओके ओके. हां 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 हां
असा असतो हा. तर मी त्याच्यात ते गूळ मिक्स केलं आहे.
ओके, असं हे मिक्स केलेलं आहे, ह्याच्यामध्ये गूळ मिक्स केलायस.
हा, ह्याच्यात गूळ. हा, तर इथे गूळ पण मला असं बरणीच मिळाली अशी, पण हा चांगलं आहे.
हो, पण चांगलं आहे ना? चांगलं.
ढेप पण मिळते आणि हे असं पण हे मिळतं.
ओके, हो, ढेप पण मिळते. काल आपण ओम इंडियामध्ये बघितली, पण आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये.
हा,
ओके, सो आता हे करतेस आणि हे काय करत चालू आहे?
भाजी वालाची.
वालाची भाजी. हा हा हा, कडवे वालाची भाजी. कोकणातले जे असतील त्यांना माहिती आहे की आमच्या आपल्याकडे कडवे वालाची भाजीला काय महत्व आहे ते. आणि इकडे काय चालू आहे?
हे पीठ उकड्या उकडून ठेवलंय.
हो, हे आपलं तांदळाचं पीठ.
हा, मोदकाला.
ओके, उकडीचं पीठ जे म्हणतात.
हा,
ओके, मंडळी उकडीचं पीठ, उकडीचे मोदक, मोदकासाठी पीठ चालू आहे.
मोदकासाठी ते आता मळायचं आहे.
ओके, आणि इथे अशा प्रकारची काही शेगडी असते, हे बघा काचेची असते पूर्ण. आता सध्या थोडंसं पीठ बीठ पडले, ठीक आहे, पण इथे आपल्याला कळतं इंडिकेटर असतात इथे. सो काम चालू आहे सध्या वेदिकाचं आणि वेदिका पूर्णपणे बिझी आहे. का वेदिका? चालू दे चालू दे काम तुझं. सो हम्म असं असतं काय चालू आहे? आज तर बाप्पाजवळ बसलेली आहे ना. <laughs> आणि लक्ष आईला मदत करतोय. काय करतोय लक्ष?
अ, काजू आणि बदाम अ, हे करून देतोय, बारीक करून देतोय.
बारीक करून देतोय. Okay okay. So अशा तऱ्हेने एक एका प्रत्येकाचं काही ना काहीतरी कामं चालू आहेत. मी पण थोडीफार मदत करतोय वेदिकाला, नाही असं नाही. वेदिक वेदिका करतोय की नाही का? हा हा करतोय, मी पण वेदिकाला मदत करतोय. आत्ताच वेलची होती, ती वेलची मी तिला सोलून दिली. <laughs> पण सगळे असं मिळून काम करतोय मंडळी. खूप छान वाटतंय. गणपती आपल्या घरी बसलेला आहे छानपैकी. खरंच खूप बरं वाटतं, छान वाटतं. आणि मेन म्हणजे आम्ही पहिल्यांदा कॅनडाला गणपती आणला ना आणि आपल्याला सगळं करता आलं, म्हणजे सगळी पूजा करता आली आणि छानपैकी सगळं आणता आलं. ते तेच आम्हाला खूप बरं वाटलं. आणि छान गणपती बाप्पा आपल्या घरी आलेला खूप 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 छान वाटतं मंडळी. एक नंबर एक नंबर फिलिंग असते. सो मस्तच वाटलेलं आहे. आता थोड्या वेळाने वेदिका उकडीचे मोदक करेल आणि नंतर मग नैवेद्य दाखवू आपण देवाला आणि नंतर मग आपण जेवूया. सो मंडळी, ह्यावेळी तुम्ही बघत असाल आम्ही चौघजणच आहोत, पण आमची मित्रमंडळी सध्या आम्ही आम्ही जास्त कोणाला बोलवलं नाहीये, कारण का आमचं हे पहिल्यांदा, जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की आमचा हा पहिल्यांदा आम्ही गणपती कॅनडाला आणतोय आणि त्यामुळे आणि आत्ता जस्ट आम्ही एक दोन महिने आलेलो आहोत. सो सगळं अजून आम्हाला बरंच काय काय करायचं आहे घरात सुद्धा आणि त्याच्यानंतर सगळं अजून भांडी बिंडी बरंच काय काय आहे. काय वेदिका? <laughs> हो ना, आपल्याला बरंच काय काय, त्याच्यामुळे आम्ही अजून कोणाला बोलवलं नाही ह्या वर्षी. पण पुढच्या वर्षी आम्ही आमची मित्रमंडळी जे सगळे आहेत इकडे, सो सगळ्यांना बोलू आणि एक मोठा गणेशोत्सव जो आपल्या आपल्या घरी आपण करू. पण आता ह्यावेळी सध्या आम्हीच सध्या स्ट्रगल करतोय आणि एक दोन महिनेच आम्हाला येऊन झालेले आहेत. तो सगळं कसं होईल काय होईल हे आम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही आणखीन लगेच त्या भानगडीत पडलो नाही, कारण का आपल्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो, म्हणजे उद्या आपल्याकडे विसर्जन होणार. सो एकाच दिवशीच हे सगळं आणि एकट्या वेदिकाला, काय वेदिका एवढं सगळं मॅनेज करणं नाही जमणार, काय वेदिका, बरोबर ना?
हो, आणि तसं पूर्ण सेट पण नाहीये ना त्याच्यामुळे.
सेट पण नाही, हा अजून पूर्ण असं जेवणासाठी बाकी असं सेट पण नाहीये, त्याच्यामुळे आम्ही कोणालाच बोलवलं नाहीये. चौघजणांचा आम्ही हा गणपती गणपती आपल्या घरी साजरा करतोय. पण पुढच्या वेळी आम्ही सगळ्यांना बोलू, सगळे मित्रमंडळी आपले सबस्क्रायबर आहेत काय ते, त्या सगळ्यांना बोलू, एकदम जोरात आपण करणार आहोत. सो सध्या आम्हीच एन्जॉय करतो आणि तुम्ही आपल्या व्हिडिओ थ्रू बघताय मंडळी. सो चला आता थोड्या वेळाने वेदिका उकडीचे मोदक बनवेल आणि नंतर ते कसे झालेत, काय आहे, आपण देवा नैवेद्य कसा दाखवतो, हे सगळं सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघाल. आणि नक्की नक्की अजून तुम्ही मंडळी अजून तुम्ही सबस्क्राईब केलं असेल चॅनल सबस्क्राईब करून टाका, कमेंट करा गणपती बाप्पा मोरया म्हणून. आणि कसं आम्ही कॅनडाला राहतोय, कशी आमची लाईफ चालू आहे हे पण तुम्ही आपल्या व्हिडिओमार्फत बघू शकाल. कॅनडाच्या देशाची भरपूर माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो म्हण आणि अजूनही आहे सुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओज कॅनडाचे. सो नक्की ते बघा, अजून व्हिडिओ येणार आहे बघा आणि मस्त की एन्जॉय रिलॅक्स करा फॅमिली ब्लॉग म्हणून कॅनडाचे. चला आता थोड्या वेळाने भेटू आपण. वेदिका आता करते मोदक. मोद याचं हे आहे उकडीचं पीठ उकडून घेतलं. वेदिका, ह्याला किती उकडीचं पीठ बनवायला तरी साधारण किती वेळ लागतो?
पाच मिनिटं तरी.
पाच दहा मिनिटात होतात. ओके
पाणी उकळलं की पीठ टाकलं की गॅस बंद करा.
ओके. आणि नंतर मग एक गोळा घ्यायचा आणि नंतर मग त्याला असं अंगठ्याने हे करायचं ना,
हम्म. वाटी अशी इकडे.
वाटी करायची अंगठ्याने मोदकाची. ओके. बघा कोकणात आमच्या इथे कसे मोदक बनवले जातात, उकडीचे मोदक, आणि खूप सुंदर लागतात हे मोदक, खूप सुंदर लागतात. तुम्ही तुम्ही बऱ्याच जणांनी खाल्लं असेल, जेव्हा कधी कोकणात फिरायला गेला असेल तेव्हा तर खाल्लंच असेल तुम्ही, या तुमच्या घरीसुद्धा बनवत असतील. आता आपण किती एकवीस मोदकांचा दाखवतो ना नैवेद्य ना, ओके. आणि नंतर आम्ही आणखीन एक दिवसा प्रकार करतो, तो पण तुम्हाला दाखवतो नंतर. हे बघा आता वेदिका काय करते, कळ्या पाडणं म्हणतात ना, हां, त्याला कळ्या पाडणं म्हणतात.
कळ्या.
मोदकाच्या कळ्या पाडते बघा कशी, ती कला आहे ती हाताची, बोटाची. जरा जवळून दाखवतो. आणि आपलं हे सारण आता याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. वा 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 वा, कसा आकार घेतोय बघा मोदक छान. सो आपला उकडीचा मोदक तयार झालेला आहे बघा. चला आता लक्ष आलेलं आहे आणि आता लक्ष तू काय करतोस?
केसर लावतोय.
केसर, हे बघा केसर आहे. सो आता केसर त्याच्यावर लावून घेतोय. आणि आपल्याला हे वेदिका कुठे ठेवायचं असतात, हे आता उकड उकडायला ठेवायचे ना.
हा, उकडायला ठेवायचे.
ओके.
आता आपल्याकडे इथे काय असं हे नाही म्हणून मी इडलीचं भांड आहे <laughs> त्याच्यावर ही जाळी आणली अशी, मग त्या इडलीच्या भांड्यावर ठेवते.
हां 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 हां. हो, असं मोदकाचं पण मिळतं का भांडं?
मोदकाचं पण मिळतं, पण इथे आता मी ते इडलीचं एक घेतलंय ना, मग त्याच्यावर आता म्हणून अशी जाळी घेतली, जुगाड केलाय त्याला.
हां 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 करणार. वा वा, म्हणजे असं एक जुगाड जुगाड.
नाही नाही ठीक आहे. सो चांगले होतात. ओके. सो आता लक्ष केसर टाकतो याच्यावरती. लक्ष झालं की सांगा मला, मी ठेवतो.
हो.
आणि पाणी उकळायला लावलेलं आहे आणि हे बघा पाणी एवढं उकळत आले. सो आता आपण याच्यावरती उकडीचे मोदक ठेवू. वेदिकाचं इथे अजून बनवणं चालूच आहे. आणि आस्था तुझा काय चालू आहे? साखर खाणं चालू आहे. <laughs> दे एक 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 देवाजवळचा प्रसाद आहे ना, आस्था हळूच येते आणि खाते.
देवाजवळ ठेवलेला प्रसाद एक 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 करून खाते.
<laughs> कधी मध्येच ती खडी साखर खाते, मध्ये ती बर्फी खाते, मध्येच हे घेते. झालं? ओके चला दे जरा हातात. हा हा आता हे केसरचं ठेवलेलं आहे. आता आपण हे मधोमध ठेवले ना वेदिका तू? हे बघ अशा अंदाजे बरोबर मधोमध ठेवलेले आहेत. आणि याच्यावरती आता काय ठेवा, झाकण. हे काय बघा हे ठेवलेले आहेत. आता आपण झाकण ठेवूया. सो असा एक असा वेदिकाने एक जुगाड केलेला आहे. वा छान. येस, इथे आता लक्ष पण मोदक करतोय. वा छान दाखव. आणि नंतर इथे आपले पहिले आपण मोदक ठेवलेले वेदिकाने आता काढले. कसं झालेले आहेत? हम्म? कसं समजायचं झालेत म्हणून?
झालं. हे चिकट असं नाही आता, हे म्हणजे असं पीठ नाही लागत, हे उकडलं गेलं की.
हम्म. ओके ओके. असं पीठ लागत नाही. ओके ओके, म्हणजे पीठ हात लावून चेक करायचं.
हां हां.
सो आपले उकडीचे मोदक बघा मंडळी तयार झालेले आहेत. आणि लक्षला वेदी वेदिकाने लक्षला शिकवलं.
लक्ष पण करताय आता.
येस येस लक्ष, गुड लक्ष.
तोच म्हणाला, स्वतःहून आणि म्हणाला मी कर.
हो स्वतःहून म्हणाला ना.
हो.
वा लक्ष, वा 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 वा. हे बघा लक्ष करतोय. एक त्याने ऑलरेडी बनवलाय. कुठला आहे लक्ष? हा बघा, हा हा पहिला त्याचा.
हा.
आता हा दुसरा बनवतोय. आणि आस्था काय करते? आस्थाला पण बनवायचे.
त्याला राग आलाय तर.
आस्थाला राग आलाय थोडासा, आस्थाला बनवायचे, पण आस्था अजून लहान आहे. सो आस्था जरा नेक्स्ट इयरला नक्की बनवणार ना आस्था. ती खेळते दादा बरोबर तिकडून. हा बघा कुठे आला लक्ष? हा बघा बनवते बनवते हळू हळू हळूहळू. लक्ष पण आईला आता मदत करायला लागलाय. काय ग? <laughs> बनवा बनवा. येस, आता जवळजवळ होत आलेले आहेत मोदक आमचे आणि लक्ष आईला आता मदत करतोय. सो वेदिका, हे ही हे ही काय, ह्याला काय म्हणतात?
शेंग आहे ती.
शेंग. म्हणजे ही करंजी सारखी आहे ना?
हा, करंजी सारखी असते.
आणि अशी एक शेंग लागते असं असं काय असतं माहिती आहे तुला का ते?
अ, यांच्या मामी आहेत त्या म्हणालेल्या की मोदक आपण केले ना की एक शेंग त्याच्यावर करायची असते असं.
ओके. हां. हो, कोण मामी म्हणालेली?
हा, दर्शना मामी.
दर्शना मामी. सो दर्शना मामी जर हा व्हिडिओ बघत असतील तर मला नक्की सांग का लागते, कारण आता आईला पण विचारलं, आई म्हण आई पण म्हणाली की एक शेंग लागते, पण का लागते ते माहिती नाही. सो मामी मामीला मी विचारतो
त्या म्हणतात भावांची एक बहीण असं असं काहीतरी त्या बोलतात.
असं काहीतरी म्हणाले का. सो दर्शनाने सांगितलं आम्हाला. सो ही भावाची एक बहीण म्हणून असं एक लागतंय. सो होप सो असं असेल. आणि लक्ष बनवतोय आता, हे तर झाले दिवसे बनवतोय. हे बघा दिवस, ह्याला दिवसे म्हणतात. हे सुद्धा खूप छान लागतं वालाच्या भाजीबरोबर. तर सुख असतं, सुख मंडळी हे खाणं म्हणजे, दिवसा खाणं म्हणजे एक नंबर असतं. सो कधी तुम्ही कोकणात गेलात ना, सो वालाची भाजी आणि कधीतरी दिवसा नक्की का तुम्ही हे खात असताना का म्हणतात ते मोदक,
मोदक.
मोदकाचंच पीठ असतं ते.
मोदकाचंच पीठ असतं, तुम्ही मोदक घेत असाल तर कधीतरी त्यांना विचारा की वाला, जर तुम्ही व्हेज असाल ना तर वालाची भाजी आणि दिवसा खा, तुम्हाला नक्की आवडेल, खूप छान लागतं. येस, सो नैवेद्य झालेलं आहे. वेदिका आता हे बघा पूर्ण नैवेद्य तयार आहे. सो आपल्या बाप्पाला आपण नैवेद्य दाखवूया.
गाडी
हा,
असं.
सो आम्हाला केळीचं पान सुद्धा मिळालेलं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. सो एकवीस ना मोदकांचा नैवेद्य दाखवलेला आहे देवाला. येस, सो घरच्या देवाला आम्ही तिकडे दाखवलेलं आहे नैवेद्य. त्याच्यानंतर मग आपण बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. एकवीस मोदकांचा नैवेद्य आहे वेदिका, आणि लक्षने पण बनवलेला आहे, लक्षने पण बनवलेला आहे त्याच्यामध्ये.
लक्षणे पण बनवले त्याच्यात.
सो ते पण आहे.
ते पण ठेवले तिकडे.
सो असा छानपैकी नैवेद्य केळीच्या पानामध्ये, कॅनडामध्ये बघा मंडळी आपल्याला केळीचं पान सुद्धा मिळालेलं आहे. सो सगळं जसं आपण भारतात करतो त्याप्रमाणे आम्ही पूजा केलेली आहे. सगळं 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 आपण इथे मिळतं कॅनडामध्ये आणि आपण पूजा केलेली आहे तशी. गणपती बाप्पा.
मोरया.
सो नैवेद्याचं ताट मी पूजा केली म्हणून वेदिका म्हणते तुम्ही खा. ओके, सो बघा एकवीस मोदक आहेत, भात आहे, पापड आहे, लोणचं आहे, भजी आहे, आळूची आहे ना, आळूची आळू आळूची आळूची पानंसुद्धा आपल्याला मिळाली इकडे.
हम्म, आळूच्या पानांची. हा.
सो आळूची पानाची भजी केलेली आहे वेदिकाने आणि आपले कडबेवालाची भाजी आहे आणि हे एकवीस मोदक.
वालाची.
पण काय एकवीस मोदक मी नाही खाणार, सगळे मिळून खाऊ. सो आता तुम्हाला एक मोदक घेतो आणि खाऊन सांगतो कसं झालं. लक्ष पकड जरा. पहिल्यांदा मोदकाचा मान आज. सुंदर, अतिशय सुंदर. मोदकावर ना मला तूप घालून आवडतं. सो आता मी याच्यावर आता मस्त की तूप घालणार आणि खाणार आहे. एक नंबर सुंदर झालेत मोदक. चला आता आम्ही जेवून घेतो आणि जेवून झाल्यानंतर भेटूया. येस, सो मंडळी, काल आमचं सगळं जेवण झालं आणि त्यानंतर मग आम्ही तिथे थांबवल्यानंतर काय जास्त मी परत शूट केलं नाही. सो मंडळी, आजचा व्हिडिओ त्याच्यावरतीच होता पूर्ण हा, की आम्ही इथे गणपती तयारी कशी केलेली आहे आणि कसं गणपती सजावट केली, पूजा कशी केली, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. कॅनडामध्ये सुद्धा आम्ही गणपती साजरा कर केलेला आहे आणि इथे बरीच लोकं आजकाल आम्ही बघितली की बरेच इंडियन्स घरी गणपती आणतात आणि गणपती साजरा करतात. सो काही इश्यू नाही, सगळं मिळतं मंडळी. सो मंडळी, आता आज आमच्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो आणि आज दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही थोड्या वेळा संध्याकाळी गणपती विसर्जन करू, पण ते काय मी शूट करणार नाही. फक्त थोडक्यात तुम्हाला सांगतो की इथे गणपती विसर्जन करायला आपण कुठे बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, जसं आपण इंडियामध्ये करतो तसं नाही करते. इथे काय करतात तर इथे नॉर्मल एक बकेटमध्ये आपण गणपती विसर्जन करतो. सो तसंच आम्ही करणार आहोत. नवीन बकेट आणलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही पाणी घेऊन त्याच्यामध्ये अत्तर आणि चांगलं फुलाची आरास करून नंतर आम्ही गणपती बाप्पाला विसर्जन करणार आहोत. ही शाडूची मूर्ती आहे, साधारण एक दोन ते तीन तासामध्ये पूर्ण विरघळून जाते आणि काही हानी पोचत नाही कुठेही निसर्गाला. सो इथे शाडूचीच मूर्ती आपल्याला मिळते मंडळी. सो मी काय ते शूट करणार नाही, कारण मी बाप्पा जाताना आपण खूप वाईट वाटतं, सो ते काय शूट करणार नाही. सो मी व्हिडिओ इथेच थांबवतो. दाखवण्याचा प्रयत्न एवढाच होता की कॅनडासुद्धा आपण गणेशोत्सव साजरा करू शकतो, घरी गणपती आणू शकतो आणि सगळं इथे मिळतं मंडळी. सो हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की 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 सांगा आणि आवडला तर असं काय सांगायचं
सबस्क्राईब करा.
चॅनल आपलं सबस्क्राईब करा. अजून छान छान व्हिडिओ व्हिडिओ येणार आहेत कॅनडाची मंडळी, तुम्हाला भरपूर कॅनडाची माहिती मिळणार आहे. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.
Bye bye.